जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. कालचा व्हिडिओ गावच्या यात्रेनिमित्त होता आणि आजचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये यात्रेनिमित्त छोट्या मुलांचे डान्स आहेत ते दाखवले जातील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला जाऊया डान्सकडे आता.
जो वो तलवार है, किनारे की कटी है वो, मेरा तुझसे जो यार है, यूं तो
तुला साथ आली तुझ्या लेकराची, अलंकापुरी आज भारावली. बसावारीचा घेतला पावलांनी, आवा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या विनेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
हाथ बोलता है दिल में क्या क्या शुरू, लुप छुप देखे आंखों में जाके है दिल में क्या क्या शुरू. आर असं काय करताय, डोळ्यात बोलताय है दिल में क्या क्या शुरू, लुप छुप देखे आंखों में जाके है दिल में क्या क्या शुरू. मुझे बता जरा कहता क्या दिल तेरा इश्क का रंग लग बाय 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 बाय. उधर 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 हो उधर उधर उधर.
माझ्या मनात मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. तुझ्यासाठी
आवाज आवाज स्पीकर, स्पीकरचा आवाज.
तुझ्यासाठी आले वना, माझ्या तुझ्यासाठी आले वना.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे बाबाई आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे बाबाई आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. हे लल्लाटी भंडार लोटून दे अंधार, आलो तुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार लोटून दे अंधार, आलो तुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
गेला फणीव निघून, आला मिरग फिरून. गेला फणीव निघून, आला मिरग फिरून. उद्या चालल्या रानात. सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. गेला फणीव निघून, आला मिरग फिरून. गेला फणीव निघून, आला मिरग फिरून. उद्या चालल्या रानात. सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. यूपी वाला ठुमका लगाओ के हीरो जैसे नाच के दिखाओ. यूपी वाला ठुमका लगाओ के हीरो जैसे नाच के दिखाओ. मैं कहता हूँ हम कुछ हटके ट्राई करते हैं. हटके क्या है? मैं पैदल से जा रहा था और साइकिल से आ रही थी. मैं पैदल से जा रहा था और साइकिल से आ रही थी. किया ट्रिंग ट्रिंग का इशारा, मुझे बदनाम किया ना. किया ट्रिंग ट्रिंग का इशारा, मुझे बदनाम किया ना. जिस जिसको हाथ से पिटना हो इनसे मिले.
और जो लातों के भूत है ना, वो इनसे
आवाज आवाज डॉल्बीचा आवाज वाढवा. मैं चाहे ये करूं, मैं चाहे वो करूं, मैं चाहे यहाँ जाऊं, मैं चाहे वहां जाऊं, गोरे को मैं कहूं काला, जीजा को मैं बोलूं साला, नदी को मैं बोलूं नाला, चाबी बिना खोलूं ताला, मेरी मर्जी.
चला नाचा. टाळ्या वाजवा, टाळ्या बाकीच्या बी.
రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు మేస్తిరి. ఫ్యామిలీ మరి నే గజ్జ కడితే నిద్రపోదు నిండు రాత్రి.
సోకులాడి స్వప్న సుందరి నీ మడత చూపు మా పటేలు మల్లె పందిరి రచ్చరాజ గుండె ఊపిరి నీ వంక చూస్తే గుండెలోన నీరు.
मेरे पापा, पापा, मेरे पापा। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है?
टाळ्या टाळ्या वाजवा.
मेरे पापा, पापा, मेरे पापा.
टाळ्या वाजवा, टाळ्या बाकीच्या बी. टाळ्या वाजवायला काही परत झोपायला नाही तर.
हे जेजुरीचा खंडेराया गराया, येतो भक्ताला ताराया ताराया. हे साल थोराया बाया ग बाया, लाग देवाच गुण गाया ग गाया. हे सदानंदाला आळवू सदानंदाला, सदानंदाला आळवू सदानंदाला. हे खंडोबा यात यारो बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला.
खंडेराया देवराया थाटून आला सानळ दुर्गाला घेऊन जाया बानुबया ऐटीत बांधला चामुंडा बळ्या मंडप भारी इंद्रधनुचा भुईला स्पर्श झाला देवगणाचा हे नटून थटून बसली बघा ही वराया खंडेराया.
धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला.
हो येते मला लाज, केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाले किती निघाले घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा सुंदर, कोणी होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी, हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
काळीच फळफळ करते वाजतंय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
तुम बघून काळीच भरमल करते वाजतंय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
हे चाल जशी नागावानी दिसते जशी झाल, होठ जसे पेरूवानी दिसते लाल लाल. चाल जशी नागावानी दिसते जशी झाल, होठ जसे पेरूवानी दिसते लाल लाल. हसती जशी परिवानी करती माझ हाल, आज उद्या नको निघून जाईल हा बिसाल, निघून जाईल हा बिसाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. खुले ठेवून चालली डोक्यावरच बाल, ही पोर कशी मटकत चाल.
डिस्को में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा. डिस्को में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा. All the Rajini fans, don't miss the chance. All the Rajini fans, don't miss the chance.
धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोरी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोरी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी,
टाळ्या वाजवा, टाळ्या बाकीच्यांनी सगळ्यांनी.
नाही बरी तुझी रे नाही बरी.
राजवीर.
बाई ग उचली माझी बांगडी बांगडी बांगडी, उचली माझी बांगडी बांगडी बांगडी. त्यांनी असल किरत माझी देखणी सुरत, नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाटी हाय गोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेकणी, लख लखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी, चमचमते अंबरी.
ਕੈਟਵਾਕ ਵਾਲੀ ਬੇਬੀ ਹੈ ਤੇਰੀ ਚਾਲ, ਬੈਕਲੈਸ ਸੂਟ ਵਿੱਚ ਲੱਗਦੀ ਕਮਾਲ। ਉਹ ਕਿੱਥੇ ਚਲੀ ਜਾਂਦੀ ਏ, ਉਹ ਕਿੱਥੇ ਚਲੀ ਜਾਂਦੀ ਏ, ਤੈਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਹੈ ਇੱਕੋ ਹੀ ਸਵਾਲ, ਉਹ ਦੱਸ ਦੇ ਕੁਆਰੀਆਂ ਜਾਂ ਕਿਸੇ ਦੇ ਤੂੰ ਨਾਲ, ਕਿਉਂ ਦੂਰੋਂ ਦੂਰੋਂ ਜਾਨੀ ਏ, ਜਾਨ ਕੱਢ ਜਾਨੀ ਏ।
काळी माती निळ पाणी निळव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार.
ज्ञानी असल फिरत माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाटी हाय गोर, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लख लख ते सुंदरी.
Please wait for a minute.
घे बडीशेप आणि ओवा अन रगड दनादना.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी प्रेम केलं तेवढं बाय मी सोसलं, थोडं तरी सांगाल का?
Please wait for a minute.
घे बडीशेप आणि ओवा अन रगड दनादना.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी प्रेम केलं तेवढं बाय मी सोसलं, थोडं तरी सांगाल का?
आंखों से कर देना, सीने में प्यार भर देना, आ जाना मेरी बाहों में, और कहना दिल नहीं रहना, ये लो ये लो ना पिंजरा पर।
डान्स वगैरे आत्ता संपलेत, रातच्या दीड वाजलेत. तर आता घरी आलो आहे मी, झोपतो आता. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.